अंग्रेज वगैरह जो हुआ करते थे ना, उनको नहीं पता था वो आपको यहाँ पे टेक्निक देखने को मिल जाती है, यानी कि नहाने होने का यहाँ पे, ठीक है, नहाने के लिए यानी कि पानी निकालने के लिए भी जैसे अभी होता है।
हां हां खोदलेला हा तलाव पाहायला मिळतोय आणि हा तलाव बघा अशा रीतीनं पहिल्या काळामध्ये. तर हे बघा, मला असा एक किल्ला पाहायला मिळाला आहे की वरती आल्यानंतर इतिहासाच्या भरपूर काही आठवणी या इथं साठवून ठेवलेल्या आहेत.
जय शिवराय मित्रों, हर हर महादेव। अभी हम लोग अपने मंगेश भैया के साथ में हम लोग जा रहे हैं अभी अपना मानिकगढ़। मानिकगढ़ के साथ में हमारे आज हो जाएंगे दो सौ छः फोर्ट छत्रपति शिवाजी महाराज जी की कृपा से दो सौ सात फोर्ट। बहुत बुरा हाल हो चुका है। मी कार्तिक सिंह मी फक्त गड किल्ले छत्रपति शिवाजी महाराज सगळे गड किल्ले सायकलवरून करता। बहुत बुरा हाल है। साइकिल आप देख सकते हो चेहरे पे कितना पसीना भाई, बहुत ही ज़्यादा पसीना है। भैया कैसा लगा?
बहुत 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 बेकार कंडीशन है और एक बहुत अच्छी कंडीशन ये है की कार्तिक कंडीशन ये है की कार्तिक भाई से मैं मिला हूँ. मी भरपूर बघतो, इंस्टाग्रामवरती बघतो, त्याच्या व्हिडिओ बघतो, यूट्यूबला शॉर्ट बघतो भरपूर. आज मी आलेलो आहे भाईसोबत, तर भाईच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा मी झळकणार आहे आणि आपल्या ब्लॉगमध्ये सुद्धा कार्तिकला मी आहे. आम्ही आता दोघं सुरुवात कार्तिक भाईने केली म्हणल्यावर आपला व्हिडिओ खूप छानच होणार आहे.
हो.
आता उत्तराखंडवरून ही सायकल जी आलेली आहे, उत्तराखंडवरून आलेली आहे. अखंड महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले कार्तिक भाई करतोय. आता सध्या आहे इथे रसायनी मोहपाडा इथे माणिकगडला चाललोय, त्याच्यानंतर मेहनत करतोय गडी आणि याच्या मागची खूप मेहनत आहे. आपण एक जर गडकिल्ले केला तर आपण संध्याकाळी झोपतोय आणि सकाळी दुसऱ्या दिवशी आपण दांडीच मारतो ड्युटीला. पण हा बिचारा डेली एक गडकिल्ला करतो, एक किंवा दोन, कधी कधी तीन देखील गडकिल्ले करतो.
हाँ
आणि त्याच्यानंतर उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतूमध्ये हे एक वर्ष झालं घराच्या बाहेर पडलं.
हाँ, एक वर्ष
बारिश बिरिश आता है तर कसे कैसे करते आप कार्तिक?
फिर एडजस्ट करना पड़ता है किले के ऊपर ही, उस
उन्हाळा बोलू नका, पावसाळा बोलू नका, हिवाळा बोलू नका, ह्याला कंटिन्यू म्हणजे कुठले किती संकट आले तर हा भाई आपला त्याच्यावरती मात करून हे करतो म्हणजे करतो.
कंटिन्यू चलते रहना है। <laughs>
खरंच याचा आदर्श घेण्यासारखं आहे. तर चला आता सध्या पोचलेलो आहे ठाकूरवाडी गावाच्या इथं पोचलो आहे.
धन्यवाद दादा आपको।
शाळा ठाकूरवाडी, तालुका खालापूर, जिल्हा रायगड या ठिकाणी. बेस जे विलेज आहे ते ठाकूरवाडी आहे आणि आता माणिकगड दिसतोय तिकडे. आता कार्तिक भाई, आता आपण जाऊया पुढे.
हाँ.
आता ठाकूरवाडीच्या इथं थांबलो आहे. कार्तिकची सायकल इथं आम्ही आता लावलेली आहे सध्या. तर आता आम्ही असा निर्णय घेतला की आम्ही बाईकवरती आता पुढे जाऊ. गरवाडी म्हणून काहीतरी तिथे आहे, तर तिथं बाईक लावणार आणि त्याच्यानंतर आता पुढे आपण माणिकगडचा ट्रॅक चालू करू. मित्रांनो, ठाकूरवाडी गावाच्या तिथून साधारणतः आपण एक पाऊण ते एक तास चालत चालत आलो. त्याच्यानंतर उजव्या साईडला इकडे आलो आहे. डाव्या साईडला आता तो डोंगर आहे, डोंगर माणिकगडचा डोंगर आहे. त्या डोंगराच्या उजव्या साईडला आलो आणि असाच साईड साईडनं रोड येते बघा, हा असाच रोड आलेला आहे बाजूबाजूने. तर एक पुढे एक वाट जाते, तर इकडे आपल्याला डाव्या साईडला जायचं आहे पुढे. दुपारचे दीड वाजलेत, ऊन येतंय जात आहे. तर अशा पद्धतीचा रोड आहे. मित्रांनो, आपण इथे आल्यानंतर वरती इथे पाहायला मिळते बजरंगबलीचं इथे मंदिर आहे, किल्ले माणिकगड. हे ट्रेकर मंडळी, हा माणिकगड चढण्यासाठी खरंच खूप कठीण आहे. फायनली प्रवेशद्वारच्या इथं पोचलोय.
प्रवेशद्वार. आत्ता वाजलेले आहेत साडेचार आणि वातावरण गडावरचं असं झालं आहे बघा. अतिशय खूप कठीण आहे हा, टफ आहे थोडा चढण्यासाठी, पण अशक्य काही नाही आहे. मित्रांनो, प्रवेशद्वाराच्या इथून पुढे आल्यानंतर आपल्याला पाण्याचा टाका पाहायला मिळत आहे. पाण्याची पातळी एवढी. मित्रांनो, मला वात एक येतोय भरपूर ट्रॅकिंग करत असताना. तर वाताचं काय औषध किंवा वात कशामुळे येतो काय, त्याचं काही नैसर्गिक कारण, जर वात आल्यानंतर काय करावं त्याच्याविषयी तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही मला सांगू शकता. बघू शकता मित्रांनो, इथे वाडा आहे आणि वाड्याची स्थिती आता एकदम पडझडीस आलेला आहे. काय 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 औषध पाहायला मिळतात आपल्याला?
तो अंग्रेज वगैरह जो हुआ करते थे ना, उनको नहीं पता था वो आपको यहाँ पे टैग नहीं देखने को मिल जाती, यानी कि नहाने होने का यहाँ पे, ठीक है, नहाने के लिए यानी कि पानी निकालने के लिए भी जैसे अभी होता है, अभी अपना टब अपना पाइप होता है ना पाइप, वैसे ही पत्थर को अपना क्रच के अंदर गोल होल करके उसमें से वो सब चीज़ें निकाला गया है।
हां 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 अरे
ये बड़े बड़े जो वो अपने वो रहते हैं ना अपने सरदार वगैरह, हाँ सरदार के लिए अपना सरदार अपना किलेदार के लिए ही यहाँ पे हुआ करते थे मेन।
बरोबर, सरदार या किल्लेदार,
इधर आप देख, इस पे नजर डालिए, ये देखिए ये क्या है।
बरोबर
अभी जो आपको वॉशरूम वगैरह में देखने को मिलता है ना, वो उस समय पे बना दिया गया था पत्थरों से, वो भी यानी कि सिर्फ चैनी हथौड़े से ही इसका निर्माण कराया गया था उस समय पे।
बरोबर.
हाँ
तर पाहू शकता ही वास्तू मित्रांनो बघा, ह्याचा आकार अशा पद्धतीने आहे, असा गोल आहे आणि त्याच्यानंतर पुढे आणि इथून असं पाणी जातं आहे.
हम्म, हाँ मिलते हैं।
आणि हे
ये एक राजवाड़े के अवशेष वगैरह सब
हो वरती पोचलो नुकताच. इथं भगवा ध्वज बघायला भेटतोय. त्या रोडनं आलो बघा त्या, हे बघा हा राजवाडा आहे, पण आता जी स्थिती आहे त्याची पडलेली आहे स्थिती. तर पाहू शकता इथे एक घर आहे, इथे एक मोठी इथे एक मोठी रूम असणार आहे आणि इथं पण, आणि तिकडे एक रूम आहेत. म्हणजे साध हे बघा
निर्माण जो करवाया था ना, अपने नागवंश के राजाओं ने करवाया था।
हां, तर हे बघा, मला असा एक किल्ला पाहायला मिळाला आहे की वरती आल्यानंतर इतिहासाच्या भरपूर काही आठवणी या इथं साठवून ठेवलेल्या आहेत. जस हा इतिहास आहे तो ज्वलंत राहायला पाहिजे मित्रांनो. तर हा इतिहासच आपल्याला पुढं आपल्या ध्येयापर्यंत नेऊ घेऊन जाऊ शकतो. आयुष्यामध्ये कसं जगायचं हे शिकवतो. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवतोय व्हिडिओच्या मार्फत, तुम्ही बघा सगळ्या गोष्टी आणि तुम्ही देखील ह्या गडकिल्ल्यावरती या. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आठवणी आहेत, मावळ्यांच्या आठवणी आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही आपली भूमी आहे. तर पुढे आल्यानंतर इथे पाहायला मिळते बघा, चुने, गूळ, शिशे, चुन्याचा वापर करत होते पहिल्या काळामध्ये. आणि तो हा इथे चुन्याचा घाणा. थोडं पुढं आल्यानंतर गडावरती तिकडं तटबंदी बघायला भेटतंय. त्याच्यानंतर इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं इथं मूर्ती पाहायला मिळते. जी दक्षिण दक्षिण दिशेचं हे प्रवेशद्वार आहे. इकडे तटबंदी आहे आणि तिथं कमान आहे. हे बघा पुढं आता इथं आल्यानंतर पाण्याचं टाकं बघायला भेटतंय, कोरीव खोदलेला हा तलाव पाहायला मिळतोय. आणि हा तलाव बघा अशा रीतीनं पहिल्या काळामध्ये हातोडी, छन्नी ह्या सगळ्या गोष्टींनी हा कोरलेला आहे. तर हा बघा तलाव. आणि हे तलाव खोदल्या खोदल्यानंतर त्याची जी दगडं निघतात ना, त्याच्यापासूनच ह्या वाड्याची निर्मिती केली जात असते. कारण की एवढे दगड ह्या गडावरती कुठून आणणार, खालून तर एवढं काय आणू शकत नाही. त्याच्यामुळे इथंच खोदकाम करून हे सगळं पार म्हणा, पहिली काय जी हत्यारे आहेत त्यांनी सगळं काढून हे याची निर्मिती केलेली आहे. बघा हे पहा, इथं बुरुज आहे, ह्या बुरुज आहे, इथूनच खाली देखरेख केली जात असायची. म्हणजे ह्याला टेहाळणी बुरुज देखील आपण बोलू शकतो. तर इथून बघा सगळ्या काही गोष्टी दिसतात आहे खालच्या. शत्रू खालून येतोय का, काय आपल्यावरती चाल करतोय का, हे सगळ्या गोष्टी ह्या बुरुजावरून पाहिल्या जात होत्या. आता मी सध्या पूर्व दिशेला आहे गडाच्या. पाण्याचे तळे आहेत त्या साईडनं पुढे चाललोय. हे बघा पाण्याच्या तळ्याच्या पुढे जरा गेलं की इथं पाहायला मिळतंय महादेव मंदिर. नजारा बघा कसला झालाय. आणि आम्हाला हे पण टेन्शन आहे की आता इथून खाली दिवसासकट उतरणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की हा रोड थोडा थोडा खराब आहे त्याच्यामुळे. तर इथे पहा महादेव मंदिर. हर हर महादेव, ओम नमो पार्वती, हर हर महादेव. गडाच्या पूर्व दिशेला आलोय आणि बघायला मिळतोय चोर दरवाजा. गडावरती काय घटना झाली, इथून जायचं असेल किंवा इथून यायचं असेल तर ह्या चोर दर दरवाजाचा वापर केला जात असेल. तर हा पहा चोर दरवाजा.
इथं बघायला मिळतात मित्रांनो वाड्याचे अवशेष. आता आपण वरती चाललोय, म्हणजे वरच्या साईडला, आणि तिथून बाहेर पडणार आहे आपण. सध्याला टायमिंग झालेलं आहे साडेपाच. तर आता मित्रांनो सध्या आता वाजलेले आहे पाच. भूक तर खूप लागली, काहीच खाल्लं नव्हतं, थोडासा नाश्ता केलता, त्याच्यामुळं त्याच्यामुळं आता मॅगीचा बेत आहे. तर कार्तिक भाईनं कार्तिक भाई आता मॅगी बनवतोय आपला. आता हे ठेवलेलं आहे, आता इथं थोडं वार लागतंय हा, मग आम्ही थोडं आता हे थोडंसं जुगाड लावतो इथे आहे.
पानी डाल, बस बस बस। इसको झाग उबल गया, उबल गया, ज़्यादा ओवर हो गया,
अच्छा, ओव्हर हो गया, थोडासा कम करू.
कम पड़ गया ये पूरा।
हां, आता हे आपल्याला थोडंसं कमी झालंय.